नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघता आपला Agrowon. nafed आणि NCCFनं वेळेत कांद्याची खरेदी सुरू केली नाही, त्यामुळं कांदा उत्पादकांचं देखील मोठं नुकसान झालं. nafed आणि NCCFला कांदा देण्यासाठी अनेक शेतकऱ्यांनी चाळीमध्ये कांदा साठवला नव्हता. काही शेतकऱ्यांकडे साठवणुकीची व्यवस्थाच नव्हती. परंतु आता पावसामुळे या पिकाचं म्हणजे या कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. बाजारामधली आवक देखील पावसामुळे कमी झाली होती, त्यामुळं मागच्या 15 दिवसांमध्ये कांद्याच्या भावात देखील काहीशी सुधारणा दिसून आली आहे. आता या पुढच्या काळामध्ये nafed आणि NCCFची नेमकी खरेदी कधी सुरू होणार आणि विशेष म्हणजे या दरवाढीच्या काळामध्ये nafed आणि NCCF कांदा खरेदीचे दर काय ठेवणार यावर आता बाजाराचं लक्ष आहे. कारण या सगळ्या घडामोडींचा एकंदरीतच आपल्या कांद्याच्या बाजारावरती परिणाम होणार आहे. आता nafed आणि NCCF या दोन्ही संस्थांनी मिळून यंदा 3 लाख टन कांदा खरेदीचं उद्दिष्ट ठेवलं आहे. त्यापैकी nafed 1.5 लाख टन खरेदी करणार आहे आणि NCCF 1.5 lakh ton खरेदी करणार आहे. सरकारनं कांदा खरेदीचं उद्दिष्ट हे आधीच जाहीर केलं, परंतु आपला रब्बीच्या हंगामाची आवक सुरू होऊन आता जवळपास 3 महिने पूर्ण झाले. फेब्रुवारीच्या मध्यापासून आवक हळूहळू सुरू झाली होती. एप्रिल महिन्यामध्ये आवक मोठ्या प्रमाणात वाढली. मे महिन्यात देखील चांगली आवक राहिली. आता या 2.5-3 महिन्यामध्ये सरकारनं खरं तर कांद्याची खरेदी सुरू करणं गरजेचं होतं, परंतु जाणकारांचं असं म्हणणं आहे की नुकताच कांदा काढल्यानंतर कांद्यामध्ये ओलावा जास्त असतो, साठवणुकीमध्ये त्याची सड देखील मोठ्या प्रमाणात, त्यामुळे nafed आणि NCCFनं उशिरा कांदा करण्याचं ठरवलं असं असू शकतं असा अंदाज व्यक्त केला आहे. परंतु कांद्यामधला ओलावा कमी होण्यासाठी शेतकरी प्रयत्न करत असतात. nafed आणि NCCFनं कांद्याची गुणवत्ता जर जाहीर केली असती तर त्यानुसार शेतकऱ्यांनी नाफेडला कांदा दिला असता. कारण जर समजा नाफेडनं चांगला रेट जाहीर केला असता तर शेतकऱ्यांनी ओलावा कमी करून कांदा चांगला सुकवून किंवा वाळवून nafed आणि NCCFला दिला असता असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. थोडक्यात काय की जेव्हा आपल्या कांद्याचे भाव मोठ्या प्रमाणात पडलेले होते, कांदा उत्पादकांना उत्पादन खर्चापेक्षा देखील कमी भाव मिळत होता, त्या काळामध्ये nafed आणि NCCF बाजारामध्ये आलं नाही. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मागच्या 15 दिवसांमध्ये एकीकडे आपण चर्चा करतोय, मीडियामध्ये देखील चर्चा आहे की कांद्याच्या दरामध्ये सुधारणा झाली, परंतु kandyache dar हे बहुतांशी गुणवत्तापूर्ण कांद्याच्या दरामध्ये आपल्याला मोठी वाढ दिसून आली आहे. कारण या गुणवत्तापूर्ण कांद्याचं प्रमाण बाजारामध्ये कमीच होतं, परंतु जो आपला कांदा ॲव्हरेज क्वालिटीचा आहे किंवा कमी गुणवत्तेचा आहे त्या कांद्याचे भाव कमीच होते. शेतकऱ्यांनी असं सांगितलं की सध्या गुणवत्तापूर्ण कांद्याला चांगला भाव मिळतोय, परंतु जो कांदा पावसामुळे ओला झाला किंवा ज्याची प्रत कमीच आहे तो कांदा अगदी 200-300 रुपयांपासून विकला जातोय. त्या कांद्याचे भाव 200 ते 700 रुपयांच्या दरम्यान आहे. जो कांदा सरासरी गुणवत्तेचा आहे त्या कांद्याचे भाव 1000 ते 1200 रुपयांच्या दरम्यान आहे आणि जो गुणवत्तापूर्ण चांगल्या क्वालिटीचा कांदा आहे त्या कांद्याचे दर मात्र आपल्याला 1400 ते 1800 रुपयाच्या दरम्यान दिसून येत आहेत. भाव पातळी ही दर दिवशी कमी जास्त होते, परंतु मागच्या 15 दिवसांमध्ये सरासरी दर पातळी आपल्याला या दरम्यान दिसली होती. थोडक्यात काय तर बाजारामध्ये जी चर्चा वाढलेल्या दराची आहे, तो दर सगळ्याच कांद्याला मिळत नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आता nafed आणि NCCFची खरेदी अजून सुरू झालेली नाही, चर्चा या खरेदीची चालू आहे. आता या पुढच्या काळामध्ये जर समजा पाऊस सुरू राहिला तर nafed आणि NCCF नेमकी खरेदी कुठं करणार आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर समजा nafed आणि NCCFला सरासरी दरात सरासरी गुणवत्तेचा किंवा चांगल्या गुणवत्तेचा कांदा खरेदी करायचा असेल तर नेमकं nafed आणि NCCF कोणता दर जाहीर करणार?
कारण आता सरासरी दर जसं सुरुवातीला सांगितलं की आपल्याला 1000 ते 1200, काही ठिकाणी 1300 रुपये देखील दर दिसून येतोय. गुणवत्तापूर्ण कांदा आपल्याला 1400 ते 1800 रुपयांच्या दरम्यान विकलेला दिसतोय. मग nafed आणि NCCF याच दरानं खरेदी करणार का यापेक्षा वाढीव दर देणार? आता शेतकऱ्यांची मागणी आहे, शेतकरी नेत्यांनी देखील मागणी केली होती की 2250 रुपये कांद्याला दर जाहीर करावा. मग nafed आणि NCCFचा प्लॅन हाच आहे का की यंदा 2250 रुपयांनी कांद्याची खरेदी करायची, हा देखील एक प्रश्नच आहे. nafed आणि NCCF खरंच यंदा कांदा खरेदी करणार आहे का, की सुरुवातीला जसे अंदाज व्यक्त केले होते की यंदा रब्बीच्या कांद्याची लागवड वाढलेली आहे, उत्पादन देखील चांगलं आहे, त्यामुळे सरकार खरेदी करणारच नाही का, अशी देखील चर्चा बाजारामध्ये आता दबक्या आवाजात सुरू झालेली आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे कांद्याची खरेदी केवळ जाहीर झालेली आहे, अजून खरेदी केलेली नाही आहे. मग नेमकं सरकारला खरंच कांद्याची खरेदी शेतकऱ्यांकडून करायची आहे की दरवर्षीप्रमाणे पुन्हा व्यापाऱ्यांच्याच कांद्याची खरेदी करायची, हा देखील प्रश्न आहे. कारण आता ज्या शेतकऱ्यांना कांदा विकायचा आहे किंवा ज्या शेतकऱ्यांना कांदा जास्त दिवस ठेवू शकत नाहीत, असे बहुतांश शेतकरी असतात की जे आत्ता देखील कांदा विकत आहेत. त्यानंतर मार्च, एप्रिल आणि मे या महिन्यांमध्ये देखील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कांदा विकला आहे. आता या पुढच्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांच्या हातून हळूहळू कांदा बाहेर जाईल. आता निश्चितच काही शेतकरी पुढच्या काळामध्ये म्हणजे शेवटपर्यंत कांदा टप्प्याटप्प्यानं मार्केटमध्ये विकत असतात, परंतु अशा शेतकऱ्यांचं प्रमाण हे कमी असतं. बहुतांश चाळी हा व्यापाऱ्यांच्या भरलेल्या असतात आणि शेवटपर्यंत जास्त माल हा व्यापाऱ्यांचा असतो, शेतकऱ्यांचा देखील असतो, परंतु त्याचं प्रमाण कमी असतं. मग जर समजा nafed आणि NCCF नंतरच्या काळामध्ये जसं जुलै ऑगस्ट नंतर जर खरेदी करणार असतील तर त्यावेळी या खरेदीचा फायदा नेमका कुणाला मिळणार आणि त्यावेळेस nafed आणि NCCF नेमके खरेदीचे दर काय जाहीर करणार याची देखील सध्या चर्चा सुरू आहे. शेतकऱ्यांना जर खरंच दिलासा द्यायचा असेल तर nafed आणि NCCFनं कांद्याची खरेदी आधीच सुरू करणं गरजेचं होतं. म्हणजेच एप्रिल आणि मे महिन्यात nafed आणि NCCFनं जवळपास निम्म्यापेक्षा अधिक कांदा जरी खरेदी करणं आवश्यक होतं की जेणेकरून ज्या शेतकऱ्यांना लगेच कांदा विकायचा आहे, ज्यांचा कांद्यामधला ओलावा कमी आहे, अशा शेतकऱ्यांना तरी किमान nafed आणि NCCFनं जाहीर केलेला दर मिळाला असता. nafed आणि NCCFची खरेदीमध्ये आतापर्यंत काय गोंधळ चाललेला आहे हे नव्यानं सांगण्याची गरज नाही आहे. परंतु सरकारनं दावा केला आहे, म्हणजे nafed आणि NCCFनं देखील दावा केला आहे की खरेदीमधला जो गैरप्रकार आहे तो आम्ही थांबवणार आहे आणि खरेदीची नव्यानं प्रक्रिया सुरू करणार आहे. म्हणजे आधी जशी प्रक्रिया चालू होती ती बंद करून आता नव्यानं सुरू करणार आहे. आता घोषणा केली आहे, उद्दिष्ट देखील जाहीर केले, परंतु नेमकी खरेदी कुठं होणार, कशी होणार हे अजून सांगितलेलं नाही आहे. त्यातल्या त्यात म्हणजे दर देखील निश्चित केलेला नाही आहे. त्यामुळे nafed आणि NCCFने जर वेळेत खरेदी सुरू केली असती तर उत्पादकांना देखील काहीसा दिलासा मिळाला असता. आता फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्यांमध्ये साहजिकच कांद्यामध्ये ओलावा अधिक असेल, परंतु जो कांदा काढणी केल्यानंतर 15 दिवस उन्हामध्ये सुकवला असेल त्या कांद्यामधला निश्चितच ओलावा देखील कमी झालेला असेल. हा कांदा nafed आणि NCCFला खरेदी करण्यात काहीच अडचण नव्हती असं देखील शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. थोडक्यात काय तर nafed आणि NCCFच्या माध्यमातून सरकारनं खरेदीचं उद्दिष्ट केवळ जाहीर केलं. कांदा उत्पादकांना दिलासाची गरज होती. आतापर्यंत देखील कांद्याचे भाव दबावातच होते. आता थोडे कांद्याचे भाव वाढल्यानंतर चर्चा सुरू झाली, कांद्याच्या दरामध्ये सुधारणा झाली आहे. आता या मागच्या 3-4 महिन्यांमध्ये कांदा उत्पादकांचं जे नुकसान झालं, म्हणजे जे काही दर कमी झाले होते, उत्पादन खर्चापेक्षा कमी दर मिळाला होता, त्याची नुकसान भरपाई मात्र शेतकऱ्यांना मिळणार का हा देखील पुढचा प्रश्न आहे.
एकंदरीतच कांदा उत्पादकांचं यंदा देखील मागच्या 3-4 महिन्यांमध्ये मोठं नुकसान झालं असं म्हणायला हरकत नाही. आता एकंदरीतच नाफेड आणि NCCFच्या खरेदीवरून जे काही गोंधळ चालू आहे, जी काही चर्चा चालू आहे, त्याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowon चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.